तत्र श्री महागणपते नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवं सर्वकार्येषु सर्वदा गणं त्वाः गणपति ओम प्रियं त्वाः प्रियप्रति निधित्वा निधिपति आजेन्द्र तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपदे ते तायुनले स्मरामि.
सियावर रामचंद्र की.
पाच मारा बधारी साहेब, पाच पाच मारा.
आणि नुसतं शेतकऱ्यांनाच पाणी नाही, शेतीलाच पाणी नाही, तर यातून जो मत्स्य व्यवसाय सांगितला आपल्याकडे एक दुसरा जोडधंदा सुरू होणार आहे, तोही महत्त्वाचा आहे. आणि म्हणून म्हटलं याचा शुभारंभ कुठे झाला झाला पाहिजे, लोकांना कळायला पाहिजे आपण काय करतो काय नाही. आणि म्हणून अतिशय धावपळीमध्ये सकाळीच काही पत्रिका छापल्या, काही आमंत्रणं दिलेत. आता मला तिथे एकाच गावचे लोक दिसतात, म्हणजे पंचेचाळीस गावं आपल्या याच्यामध्ये आहे समाविष्ट, पण आपण त्यांना बोलू शकलो नाही, त्यांना बोलू शकलो नाही. फक्त प्रमुख पदाधिकाऱ्यांना बोलून घ्या. गारखेड्याची सगळी मंडळी आहेत, खडकी बाजूला उखडा उंकडा आहेत, त्यांना फक्त बोलून घ्या. पण खडकीच्या बाबतीमध्ये असं झालं की खडकी इतक्या उंचावर गेलं आहे, तेवढं खड आहे. हा प्रकल्प आठशे साठ कोटी.
संजू दादा, जे के दादा, चंदू भाऊ, आपले लाडके जिल्हाधिकारी आयुष प्रसादजी, नवीन रुजू झालेले सी ओ चव्हाण साहेब, तुमच्या परिसराचं लाडकं व्यक्तिमत्व प्रशांत सोनवणे साहेब, उपस्थित सगळे मान्यवर, सर्व पदाधिकारी.
पर्यटन व ग्रामविकास पंचायत राज मंत्री श्री गिरीश महाजन साहेब, आदरणीय या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री व्ही डी पाटील साहेब, या मंचावर उपस्थित आणि या या गावामध्ये गावाचे सर्व ग्रामस्थ, सर्वांना माझा नमस्कार. आज या अतिशय महत्त्वपूर्ण प्रकल्पाचा भूमिपूजन कार्यक्रम या ठिकाणी पार पडत आहे आणि या भूमिपूजन कार्यक्रम बघून आणि या प्रकल्पाबद्दल जाणून घेऊन मला फार आनंद वाटते की एवढा मोठा प्रकल्प आणि लिफ्ट इरिगेशन स्कीम ज्याच्यामध्ये आपल्याला बारा महिने आपण काही ना काही चांगला पीक आणि या एक घेता येतो आणि या सगळे भागात श्रीमंतता येणार आहे. जवळपास तेवीस हजार हेक्टरवर म्हणजे तीन तीन पीक आपण करणार आहे, बारा महिन्याची पीक आपण लावू शकणार आहे. म्हणजे अगदी श्रीमंत असा एक भाग या जामनेर तालुक्याचा कायापलट होणार आहे. याबद्दल मी या प्रकल्प तयार केल्याबद्दल आदरणीय मंत्री महोदयाला, आदरणीय पाटील साहेबांना, या प्रकल्पमध्ये सहभाग असलेले सर्वांना खूप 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 अभिनंदन करतो.